प्रत्येक माणसाचं स्वप्न असते की बा त्याच्याकडे एखादी फोर व्हीलर गाडी गिडी असा, पण एक गाडी आहे ना, हे पाय गाडी, या गाडी भडकली ना म्हटलं उभ्यानं, एकदम ब्रँडेड कंपनीची हे गाडी अचानक पेट घेतल्याच्यानं राजू घाबरला ना त्या माणसाचा जीव. लाखो रुपये खर्च करून जर एखादी वस्तू घेतली आपण आणि ते जर अशी उभ्यानं जर पेटली तर खरं सांगा या माणसानं करा काय. तर हे घटना आहे म्हणते आशेगावची. या घटनेची हे गाडीचा नंबर कोणाला तुम्ही आता गाडीचं नाव सांगायचं तुम्हाला कामच नाही, गाडीत तुम्ही पाहिल्याबरोबरच ओळखली गाडी कोण्या जातीची आहे. तर हे गाडी अचानक पेटल्याच्यानं लय मोठी खळबळ झाली असून सांगा या माणसानं करा काय. तर अशी जर घटना झाली भाऊ तर माणसाचे लाखो रुपये तर वाया जातात, पण मनस्तापही वेगळा होते. तर हे घटना आहे म्हटलं आशेगावची. या आशेगावच्या घटनेत हे प्रकरण झाल्याच्यानं सरेच्या सरा गोंधळ निर्माण झाला आहे. तर या साऱ्या प्रकरणावर त्या गाडीचे जे मालक आहेत की नाही, त्या मालकाची आपण काय प्रतिक्रिया आहे नेमकं ऐकून घेऊ.
मी सलीम सौदागर, आसेगाव पूर्णा, राहणार तालुका चांदूर बाजार. माझ्याकडं मारुती सुझुकी नेक्सा कंपनीची ही Grand Vitara दोन हजार तेवीस मॉडल नवीन घेतलेली होती. आणि काल दिनांक एक पाच रोजी अंदाजे साडेतीनच्या सुमारास माझ्या गाडीने अत्यंत ज्वलनशील पद्धतीनं पेट घेतला. हे पहा इकडं, हे बघा, हे पूर्ण स जळालेली आहे, पूर्ण वायरिंग वगैरे सगळं जळालेलं आहे, बफर पण जळालेलं आहे. बरं झालं जीवित कोणाची हानी झालेली नाही. इकडं साईड ग्लास पण जळालेला आहे. तर हे जे कंपनीची गाडी आहे हिची ऑन ऑन टाईम आम्ही सर्व्हिसिंग वगैरे करतो, इन्शुरन्स वगैरे सगळं आहे गाडीचं. पण तरीही या कंपनीचा काय फॉल्ट आहे, कसा आहे, हे कंपनीवर आम्ही दोष देऊन राहिलो. तर हे सदर घटनेची आम्ही आसेगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे. हे बघा, हे पूर्ण जळालेलं आहे. एम एस सत्तावीस डी.
लेकरं वगैरे होते नाही तर.
इथं मुलं वगैरे होते बाजूला, पण जीवितहानी वगैरे झाली नाही, थोडी रडली. पण हे जर लेकरं वगैरे असते, चालू गाडीत जर झालं असतं, हे खूप मोठी हानी झाली असती जीवाची. रेडिएटर पण पूर्ण जळलं आहे आमचं आतमधलं रेडिएटर, सगळं आतमधल्या वायरिंगा, सगळं इलेक्ट्रॉनिक पूर्ण सिस्टीम, वायरिंग हे सगळं जळालेलं आहे. हे माहीत पडताना, माहीत जसं पडलं तसं सगळं बकेटींनी पाणीने हे सगळं विझवण्यात आलं, अन्यथा मोठी दुर्घटना इथं झाली असती.
गाडी जी आहे ही नवीन गाडी आहे, दोन हजार तेवीसचं मॉडेल, दोन वर्ष झालेले आहे जवळपास गाडीला. नवीन गाडी मी घेतली होती. हे टॉप मॉडेल आहे गाडीचं.
पेट्रोल.
पेट्रोल व्हेरियंट आहे आणि कंपनीचं कुठंतरी निग्लिजन्स झालेलं आहे, त्यामुळं ही अशी घटना इथं घडली आहे. गाडी ही आपोआप स्पीड घेतला आहे. गाडी ही अ, उभी होती. ही गाडी कोणत्याही प्रकारचे अ, म्हणजे इथंच उभी होती दिवसभरात, दिवसभर तरी अचानक गाडीने पेट घेतला.
हे तुमचं घर आहे ना?